ज्ञानराधा पतसंस्थेत झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी जालना जिल्ह्यातील 3 पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने 2 आरोपींना जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घेतले ताब्यात. ज्ञानराधा पतसंस्थेत झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी जालना आर्थिक गुन्हे शाखेत 1218 तक्रारी प्राप्त. 64 कोटी 61 लाख रुपयांच्या आर्थिक फसवणूक प्रकरणी जालना आर्थिक गुन्हे शाखेत 1218 तक्रारी दाखल. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रमेश जायभाये यांची माहिती. जालना ज्ञानराधा पतसंस्थेत झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी जालना जिल्ह्यातील 3 पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. अंबड पोलीस ठाणे, परतूर पोलीस ठाणे आणि सदर बाजार पोलीस ठाण्यात ज्ञानराधा पतसंस्थेत झालेल्या आर्थिक फसवणुकीप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती जालना आर्थिक पुणे शाखेचे पोलीस निरीक्षक रमेश जायभाये यांनी दिली आहे. जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने 2 आरोपींना आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांना न्यायालयाने 30 जुलैपर्यंत पोलीस कोठडीची शिक्षा सुनावली आहे. ज्ञानराधा पतसंस्थेत झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी जालना आर्थिक गुन्हे शाखेत एकूण 1218 तक्रारी प्राप्त झाल्या असून 64 कोटी 61 लाख रुपयांच्या आर्थिक फसवणूक प्रकरणी जालना आर्थिक गुन्हे शाखेत तक्रारी दाखल करण्यात आल्यास पोलीस निरीक्षक जायभाय म्हणाले. प्रत्येक ठेवीदाराला त्यांच्या घामाचा कष्टाचा पैसा परत मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत असल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रमेश जायभाय यांनी दिली. सदरील कारवाई जालना पोलीस अधीक्षक आज्यकुमार बंसल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांचा मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस उपाधीक्षक रमेश जयभय, तपास अधिकारी गणेश शिवाजीराव सुरवसे यांच्यासोबत पोलीस अंमलदार गोकुळसिंग कायटे, समाधान तेलंग्रे, चंद्रशेखर मांटे, ज्ञानेश्वर म्हस्के, गजू भोसले, अंबादास साबळे, फुलसिंग घुसिंगे, रवी गायकवाड, कोर्ट कर्मचारी जावेद शेख, महिला अंमलदार निमा घनघाव, मंदा नाटकर, जया निकम यांनी केली आहे.
सर, ज्ञानराधा प्रकरणात आतापर्यंत किती कंप्लेंट आपल्याला प्राप्त झालेले आहे आणि काय कारवाई चालू आहे आपली?
ज्ञानराधा मल्टी कोऑपरेटिव्ह सोसायटी यामध्ये police station Ambad, police station Sadar Bazar आणि पोलीस स्टेशन परतूर येथे याप्रमाणे एकूण 3 गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि या सदर बाजार पोलीस स्टेशनच्या CR number 642/2024 यामध्ये आपण 2 आरोपी हे अटक केलेले आहेत. त्यामध्ये जे या पतसंस्थेचे जे प्रमुख जे आहेत सुरेश कुटे आणि त्यांचे असिस्टंट पाटोदेकर यांना आपण बीड कारागृहातून ताब्यात घेऊन माननीय कोर्टाच्या आदेशानुसार कोर्टात हजर करून त्यांना 30 तारखेपर्यंत PCR मिळालेली आहे. यामध्ये एकूण जे आहेत तर आपल्याकडं 1218 तक्रारी प्राप्त आहेत. परतूरच्या वेगळ्या आहेत, हे परतूरच्या ह्याच्यामध्ये तो आकडा सांगितलेला नाही आपणाला. तर 1218 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि एकूण रक्कम जी आहे 64 कोटी 61 लाख आहे. त्या अनुषंगाने आपण त्याचा तपास करत आहोत आणि बाकी इतर जिल्ह्यातसुद्धा अशा स्वरूपाच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. आणि यामध्ये आपला जास्तीत जास्त हा प्रयत्न राहील की जे ठेवीदार आहेत यांच्या ठेवी ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने कलेक्ट करून त्याचे जे इतर जी प्रॉपर्टी आहे जी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याबाबत आपण MPID लावण्यात आलेला आहे. आणि प्रत्येक ठेवीदाराला त्याची जी घामाची रक्कम आहे, त्यांनी रक्ताचं पाणी करून जी रक्कम कमवलेली आहे, असे जे गरीब होतकरू जे त्याच्यामध्ये तरुण सुशिक्षित बेकार आहेत, मजुरीवर काम करणारे लोक आहेत, त्यांच्या कष्टाचा जो पैसा आहे तो थोड्याशा त्यांना ही चुकीची माहिती संस्थेमार्फत देण्यात आल्यामुळं ते त्याच्यामध्ये भरडले गेलेले आहेत, त्यांना ते फसवण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्यासाठी एक असं वातावरण तयार केलं होतं की तुम्ही जर काही काही असे लोक आमच्याकडे आलेले आहेत की ज्यांनी स्वतःची शेती विकली आहे किंवा शेती निसर्गावर अवलंबून आहे, ती शेती पिकत नव्हती, परंतु त्याच्यातून त्याला उत्पन्नाचं साधन काही भेटत नव्हतं आणि एक उपजीविकेसाठी उत्पन्नाचं काहीतरी साधन असावं आणि ह्या लोकांनी <clears throat> यांचे वेगवेगळ्या ठिकाणी असे मेळावे घेऊन मार्केटिंगच्या नावाखाली लोकांना अनेक प्रकारचे आमिष दाखवले आणि त्या आमिषाला ही जनता बळी पडलेली आहे आणि ही जनता भोळीभाबडी जनता आहे आणि त्यांच्या कष्टाचा पैसा ह्या ज्ञानराधासारख्या फसव्या पतसंस्थेमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेला आहे. आणि एक शासन म्हणून, एक प्रशासन म्हणून आमची जबाबदारी आहे की तो पैसा त्यांना मिळवून देणं आणि तो कायदेशीर मार्गाने आम्ही तो मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहोत. आम्ही सध्या त्यांना दोन्ही आरोपी आमच्या ताब्यात आहेत. अजून इतर आरोपीसुद्धा त्याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत, ते सुद्धा आरोपी अटक करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत.